jai bhim श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत एक असं भाषण जे केवळ शब्द नव्हते, ते समाजक्रांतीचं शस्त्र होतं. Annihilation of cast म्हणजेच जातीव्यवस्थेचे निर्मूलन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं पण बहुतेकांनी वाचलेलं नाही असं पुस्तक. ही केवळ एका सभेसाठी लिहिलेली भाषणाची रूपरेषा नव्हती, तर ते होतं हिंदू समाजातील शोषण आणि विषमतेच्या मुळावर घाव घालणारं सत्य. गोष्ट आहे एकोणावीसशे छत्तीस ची. जात पात तोडक मंडळ ही संस्था डॉक्टर आंबेडकरांना लाहोर येथे प्रमुख वक्ता म्हणून आमंत्रित करते. ते भाषण छापायचं होतं. बाबासाहेबांनी भाषण लिहून पाठवलं, पण वाचताच मंडळ हादरलं. हे भाषण आमचं नाही, हे तर धर्मग्रंथाविरुद्ध आहे, आम्ही हे छापू शकत नाही. बाबासाहेब म्हणाले, तुम्ही घाबरता? मी नाही. मी हे भाषण स्वतः प्रकाशित करतो. हेच भाषण पुढं पुस्तकाच्या स्वरूपात प्रसिद्ध झालं. Annihilation of cast म्हणजेच जाती व्यवस्थेचं निर्मूलन. जात धर्माच्या नावाने लादलेली गुलामी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्पष्टपणे सांगतात, जात ही सामाजिक भेदभावाची व्यवस्था नसून ती धार्मिक गुलामीची संरचना आहे. जन्मावर आधारित ही व्यवस्था माणसाच्या आत्मसन्मानास, समानता आणि स्वातंत्र्यास हिरावून घेते. ते विचारतात, जर जात कर्मावर असती तर ती गरीब ब्राह्मण रिक्षा चालवत नसतात का? आणि बुद्धिमान चांभार इंजिनियर का झाला नसता? ते म्हणतात, जात म्हणजे एक बंद समाज, जिथे ना विवाह होतो, ना अन्न सहवास, ना समानतेची भावना. बाबासाहेब अत्यंत स्पष्टपणे सांगतात, मनुस्मृती, वेद, उपनिषदे, पुराण ही सर्व ग्रंथ जाती व्यवस्थेचं समर्थन करतात. हे ग्रंथ स्त्रिया, शूद्र, अस्पृश्य यांना अधम ठरवतात, तुच्छ ठरवतात. कोणताही सुधारक जात नष्ट करू शकत नाही जोवर तो या धर्मशास्त्रांना पवित्र मानतो. ते विचारतात, जर धर्म माणसाला दुय्यम मानतो तर असा धर्म सुधारून चालेल का, की सोडून द्यावा लागेल? फक्त ब्राह्मण नव्हे, सर्व समाज दोषी. जात फक्त ब्राह्मणांनी निर्माण केली नाही, ती सर्व हिंदूंनी स्वीकारली, जपली, पोसली. शूद्रांनी ती सहन केली आणि अस्पृश्यांनी तीच सर्वात जास्त नुकसानदायक ठरली. बाबासाहेब म्हणतात, हा धर्म सर्वांच्या मानसिकतेत खोलवर रुजलेला आहे, त्यामुळे तुम्हाला ब्राह्मणांपेक्षा जास्त धोका आहे. त्या सामान्य माणसाकडून जो जात पाळतो पण सुधारक असल्याचा आव आणतो.
गांधीजींच्या दृष्टिकोनावर टीका. गांधी म्हणतात जातीत सुधारणा करावी. मी म्हणतो जात हीच एक सामाजिक अन्याय आहे, तिचं अस्तित्वच चुकीचं आहे. डॉक्टर बाबासाहेब गांधींना विचारतात, जिथे एक व्यक्ती दुसऱ्याला स्पर्शही करू शकत नाही तिथे प्रेम, बंधुता, समता कुठून येईल? फक्त सामाजिक नव्हे तर धार्मिक क्रांती आवश्यक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात ठामपणे, जात संपायची असेल तर केवळ विवाहबाह्य संबंध, शिक्षण आणि सहभोजन पुरेसं नाही. धर्मग्रंथावर विश्वासच संपावा लागेल, नवधर्माची निर्मिती करावी लागेल. ते एक आदर्श मानतात. सत्य, समता आणि बंधुता या तत्वावर आधारित नवीन धार्मिक आणि सामाजिक रचना तयार करावी लागेल. रिफॉर्म नाही, रिव्होल्युशन हवे. जात कधीच आपोआप नष्ट होणार नाही. तिच्या विरोधात आवाज उठवावा लागेल, तिला संपवण्यासाठी संघर्ष करावा लागेल. मी सुधारणावादी नाही, मी क्रांतिकारी आहे. कारण सुधारणा ही वरवरची मलमपट्टी असते, पण मला हवी आहे मुळावरचा इलाज. अंतिम संदेश देतात, तुमचं भविष्य तुमच्या निर्णयावर अवलंबून आहे. मी हे भाषण मागे घेणार नाही, कारण मी खोटं बोललेलो नाही. तुम्ही जर जात राखणार असाल तर समतेच्या कोणत्याही दावा तुम्ही करू शकत नाही. माणूस म्हणून जगायचं असेल तर जात विसरावी लागेल. माणुसकीच्या धर्मावर समाज उभा करावा लागेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे भाषण आजही तितकंच ताजं आहे जितकं ते एकोणावीसशे छत्तीस मध्ये होतं. आज जर खऱ्या अर्थाने समाज समतेचा विचार कर-, करत असेल तर बाबासाहेबांचे हे शब्द आपल्या अंतरात्म्यात रुजवणं आवश्यक आहे. माझा लढा हा केवळ अस्पृश्यांच्या हक्काचा नाही, तो संपूर्ण मानवजातीच्या समतेचा आहे. jai bhim. मित्रांनो, हे भाषण केवळ शब्द नव्हते, ही क्रांती होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जाती व्यवस्थेचं निर्मूलन हा संदेश आजही तितकाच प्रभावी आहे. तुमचं मत जरूर लिहा. जात संपवण्यासाठी सर्वात महत्वाचं पाऊल काय असावं ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांशी शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर बाबासाहेबांचे विचार प्रत्येकापर्यंत पोहोचवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.